हिरव्या भाज्यांसोबत आपल्या आहारात डाळी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. खास करून सालासकट डाळी खाणं अतिशय उत्तम. तर आज मी बनवणार आहे साधी सरळ खूड मिर्चिची उडदाची डाळ. खूप झटपट होते ही भाजी, पण चवीला अगदी अप्रतिम लागते. आणि खूड मिर्चिची उडदाची डाळ म्हणजे काय हे उत्तर शोधण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
भाजी करण्यासाठी साल असलेली अर्धा कप उडदाची डाळ मी घेणार आहे. उडदाची डाळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि शिजवण्याआधी 5 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवायची आहे. डाळ शिजवण्यासाठी मी कुकर गॅसवर ठेवून घेतला आहे. त्यात अगदी थोडं पाणी घेतलेलं आहे. त्यात 2 पळ्या तेल मी टाकून घेणार आहे. डाळ टाकताना हाताने रोळून म्हणजे हाताने हळूवार हलवून मग टाकायची आहे. कधी कधी डाळीत खडे असतात, अशा पद्धतीने डाळ टाकल्याने ते तळाशीच राहतात. डाळ शिजवण्यासाठी डाळ बुडेल एवढंच पाणी कुकरमध्ये टाका किंवा अर्धा कप डाळीसाठी 1 कप पाणी जास्तीत जास्त घेऊ शकता. गॅस मीडियम फ्लेमवर करून कुकर बंद करून घ्यायचा आहे आणि ही डाळ 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्यायची आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर अगदी व्यवस्थित गार झाला आहे. झाकण उघडून डाळ शिजली की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. डाळ अगदी व्यवस्थित मऊ शिजली आहे. आता मी भाजीला फोडणी देऊन घेते. गॅसवर कढई ठेवून त्यात भाजीसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे. त्यात फोडणीसाठी 1 छोटा चमचा जिरे, कढीपत्ता, बारीक कट केलेला लसूण, चिमूटभर हिंग तसेच एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जरा लालसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला आहे. यात आता या सुक्या लाल मिरच्या मी टाकणार आहे. या मिरच्या टाकताना हातानेच 2 तुकडे करून टाकायच्या आहेत. यालाच मिरची खुडणे असे म्हणतात, म्हणून या भाजीला खुडमिरचीची उडदाची डाळ असे म्हणतात. खानदेशात अशा पद्धतीने ही भाजी मोठ्या प्रमाणात केली जाते. मिरच्या देखील व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता वरून जरा हळद टाकून घ्यायची आहे. भाजीची फोडणी अगदी व्यवस्थित कडकडीत झाली आहे. आता यात शिजलेली उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे.
तसेच वरून पाणी टाकून तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. भाकरीसोबत खाणार असाल तर जरा पातळ करा आणि चपातीसोबत खायची असेल तर जरा घट्टच राहू द्या. चपातीसोबत खायची म्हणून मी ही भाजी जरा घट्टच राहू दिलेली आहे, नाहीतर अजून ही भाजी पातळ करू शकतो. चवीपुरते मीठ भाजीत टाकून घ्यायचे आहे आणि ही भाजी मंद आचेवर आता फक्त 2 मिनिटं अशीच शिजू द्यायची आहे. भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता गॅस बंद करून वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर भाजीत व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गरमागरम ही भाजी आता खायला घ्या. अगदी साधी सरळ सोपी ही भाजी आहे, पण चवीला अगदी अप्रतिम लागते. उडदाची डाळ शरीरासाठी अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने ती आपण नक्कीच खायला हवी. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.